नमस्ते मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ, सगळ्यांना नमस्ते. बघा, सकाळची सुरू आहे स्वयंपाकाची लगबग. 2 दिवस झालं पावसाने भरपूर पाऊस पडत आहे. 2 दिवस झालं, आज सुद्धा भरपूर आभाळ आलेलंच आहे. सकाळ सकाळ पाऊस पण चालू आहे थोडा थोडा. तर मी आता आज बनवणार आहे मस्त अशी पुरी बनवणार आहे. पुरी त्यासाठी घेतलेलं आहे मी कणिक मळायला. कणिक मळून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त पावसाचं वातावरण असलं की मग आपल्याला असं काहीतरी थोडंसं खाण्याची इच्छा होती गरम गरम वगैरे. तर मी आज पुऱ्या बनवणार आहे. त्या पुऱ्या आपण भाजीसोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत किंवा कुठल्या भाजीसोबत खाणार नाही आहे. आज आपल्याला खायची आहे चहापुरी खायची आहे. तुम्ही खाता का नाही ते सांगा. आज मी चहापुरी नाश्त्यासाठी बनवणार आहे. त्यासाठी हे बघा इकडं मी कणिक मळून घेत आहे. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे आणि पाणी टाकून आपल्याला छान असं मस्त घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे आपल्या पुऱ्यांसाठी. आपल्याला चहा नाश्त्यासाठी पुऱ्या बनवायच्या आहेत, नंतर मग डब्यासाठी आपल्याला चपाती बनवायची आहे. चांगलं आपल्याला घट्ट छान मस्त असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे बघा पीठ छान आपलं मळून झालेलं आहे. घट्ट गव्हाचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तुम्हाला थोडंसं वेगळं वाटत असेल, बाई चहापुरी कसं काय खाणार, तर आमच्या घरी खातात चहापुरी, मग आवडती सगळ्यांना खातात. आता हे पीठ आपण थोडंसं मुरण्यासाठी ठेवून देणार आहे. आपलं दूध अजून आलेलं नाही, त्यासाठी आता आपण बनवणार आहे मस्त असा मस्त ग्रीन टी बनवणार आहे आपण, चहा, काळा चहा बनवणार आहे. हे बघा इकडे मी आज लिंबूचे पानं टाकून चहा बनवणार आहे. लेमन टी खूप छान होती, लिंबूचे पानं वगैरे टाकून बनवलं ना एकदम मस्त असा चहा होतो आपला. आणि अशा थंडीच्या पावसाच्या वातावरणात असा चहा पिलेला चांगला असतो. हे बघा मी 4-5 पानं लिंबूचे टाकून घेतलेले आहेत. लिंबूचे पानं किंवा गवती चहा ह्याचा चहा पिलेला चांगला असतो. दुधापेक्षा तरीही काळा चहा चांगलाच असतो आपल्या शरीरासाठी. तर इकडे चहा घ्यायचा आहे बनवून आपल्याला.
साखर टाकून घेतलेली आहे मी. साखर, चहापत्ती, चहा काय सर्वांनाच येतो चहा बनवता, एवढं काही विशेष नाही आहे. पण मी आज वेगळा चहा थोडासा लिंबूचे पानं टाकून बनवलेला आहे म्हणून तुम्हाला मी दाखवत आहे. चहा काय सगळेच बनवतात. मस्त चहा आपल्याला काळा बनवायचा आहे आज. एवढा पाऊस येत आहे, पावसाने एक चांगली हजेरी लावलेली आहे. भरपूर पाऊस आहे, दिवसाचा सुरू झाला तर रात्रभर पाऊसच आहे आपल्या इकडं. पावसाने चांगली सुरुवात केली ह्या वेळेस आपल्याला. पाणी नव्हतं पण बरं झालं पाऊस आलेला आहे चांगला. हे बघा, चहा तर झाला <laughs> पिऊन. आता आपण इकडं तेल ठेवलेलं आहे गरम करायला, तर आपण आता पुऱ्या बनवून घेणार आहे. आता एक मोठी मी चपाती मोठी लाटून घेणार आहे, थोडी जाड लाटणार आहे. त्याच्याच आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत. एक एक पुरी लाटत बसणार नाही आहे मी, मोठी लाटी बनवणार आहे चपातीची. आणि ह्या वाटीने आपल्याला मस्त गोल गरगरीत पुऱ्या अशा बनवायच्या आहेत. तुम्हाला जेवढी जाड पातळ पाहिजे असेल पुरी त्या प्रकारे तुम्ही चपाती लाटून घ्या. आणि ह्या बघा अशा वाट्याने मस्त आपल्याला पाहिजे एवढी साईजची मोठी पाहिजे असेल तर मोठी प्लेट घ्या, ह्याच्यापेक्षा छोट्या पाहिजे असेल तर छोट्या बनवून अशा मस्त आपण ह्याच्यात आता 4 पुऱ्या बनवून घेणार आहे, काढून घेणार आहे. बघा 4 पुऱ्या एका लाटीमध्ये आपल्या झालेल्या आहेत. पण आणखीन एक लाटी बनवून एक आणखीन लाटणार आहे पोळी चपाती. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता तेलात आपण थोडंसं छोटा पिठाचा गोळा सोडला होता तर ते गोळा वर आलेला आहे. तर आपण सगळ्या पुऱ्या सोडून घेणार आहे.
बघा अशा प्रकारे ही पुऱ्या सगळ्या आपल्या तळून घ्यायच्या आहेत मस्त अशा. बघा अशा तेल थोडं कमी टाकल्यामुळं मी दोन दोनच तळून घेते, जास्त बसणार नाही आहेत त्यात. आता ह्या लाटीला पण आपल्याला चांगला मस्त लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी जाड पाहिजे तेवढी पातळ पाहिजे त्या प्रकारे तुम्ही लाटी लाटून घ्यायचं आहे. आणि मस्त ज्या साईजची पुरी पाहिजे त्या साईजची आपल्याला पुरी मस्त प्लेटनी किंवा वाटीनी बनवून घ्यायचं आहे. हे लाटी मी थोडी मोठी लाटली, म्हटलं आणखीन एक 4 होत होत्या, आता 4-5 होतील म्हटलं थोडी मोठी लाटल्यावर. बघू शकता किती छान मस्त लाल जरद अशा पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. ह्या बघा अशा वाटीनी आपल्याला सगळ्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. एका लाटीमध्ये 4-5 पुऱ्या होतात म्हणून ह्या प्रकारे मी बनवत आहे की वाटीनीच कापून पुऱ्या बनवलेल्या आहेत. तसं ते आपण पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मस्त छान झाल्यात पुऱ्या, एकदम टम फुगल्यात आणि साईज पण एवढी जास्त मोठी नाही आणि जास्त लहान पण नाही, एकदम मस्त बारीक साईज आलेली आहे पुऱ्यांची. बघू शकता मस्त अशा झालेल्या आहेत पुऱ्या, आपल्या वाटीनीच काढलेल्या आहेत आपण.
आता ह्या केलेल्या आहेत आपण वाटीनी. आता आपण ह्या पुऱ्या करणार आहे, अशा बेलण्यान लाटून बनवायच्या आहेत.
आता ह्या वाटीनी केल्या होत्या मी. आता ही छोटी लाटी घेऊन मी पुऱ्या लाटून घेणार आहे.
ह्या छोट्या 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 गोळ्या घेऊन आपल्याला ह्या पुऱ्या लाटायच्या आहेत.
छोट्या गोळी आपली बारकी घेऊन एक सिंगल पुरी बनवणार आहे मी. ह्या सुद्धा पुऱ्या छान मस्त तळलेल्या आहेत, टम फुगलेल्या सुद्धा आहेत.
ह्या आपण बेलण्यान लाटून बनवलेल्या आहेत, अशा गोल गोल बनवलेल्या आहेत.
वाटीपेक्षा अशा आपण लाटलेल्या असतात त्या पुऱ्या जास्तच फुगतात कधी पण. बघा बघू शकता त्याच्यापेक्षा ही पुरी आपली चांगली मस्त फुगलेली आहे.
ह्या वाटीनी बनवण्यापेक्षा ह्या लाटलेल्या ज्या पुऱ्या आहेत ह्या छान मस्त टम्म फुगतात.
वाटीनी बनवण्यापेक्षा सिंगल लाटलेली पुरी अशी एकदम छान फुलते.
वाटीपेक्षा ह्याच्या मस्त होतात आपल्या एक एक पुरी लाटलेल्या.
छान लाल पुऱ्या भाजल्या की खायला मस्त लागतात, एकदम खरपूस छान लागतात, म्हणून लाल पुऱ्या भाजून तळून घ्यायच्या आहेत आपल्याला.
थोडंसं असं हलवलंय ना, छान फुगतात पुऱ्या आपल्या.
बऱ्याच पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत आता.
मस्त अशा ह्या पुऱ्या छान मस्त झालेल्या आहेत.
पुरीचा नाश्ता कसा वाटला?
मग आजचा हा पुरीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
छान मस्त बनवलेल्या आहेत पुऱ्या. आवडला असेल तर एक लाईक करा.
आवडले असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा,
परत भेटू अशाच छानशा एक रेसिपीसोबत.
परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.
तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.